कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक 44 नेतेवलीत 25 लाखांची विकास कामांसाठी निधी देण्यात आली. कल्याण डोंबिवलीत महानगरपालिकेचे माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या परिसरामध्ये पायावाटा गटर बनवण्याच्या कामाच्या भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक उमेश शेट्टी, शाखा प्रमुख प्रवीण म्हात्रे, विभाग प्रमुख संतोष कुराडे, उपशाखा प्रमुख इरफान तांबोळी, राजेश राम, मंगेश पारखे, प्रकाश गुप्ता, समाजसेवक शिवम शेट्टी, आकाश सरोज, कमलेश शेट्टी, सुनील राठोड, चिराग शहाणे, अलाउद्दीन खान, हमीद शेख, आकाश सोनी, प्रथम गुप्ता, महेंद्र सरोज, महिला पदाधिकारी कल्पना कदम, अनिता सोनवणे, स्वर्णा मोनाप, आशा सूर्यवंशी, जुबेदा सय्यद, समर सरमत, महांदा भोसले, शिवक्रांता खरात, विमलाताई लोंढे, समस्त रहिवासी मोठ्या संख्येत उपस्थित राहून आपल्या लाडक्या कार्यसम्राट माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत परिसरातील विकास कामांच्या भूमिपूजन निमित्त आनंद व्यक्त केला.
फक्त आम्हाला चांगलं करून द्या आम्ही.
आज कोणाच्या तरी घरी मम्मी हे बनेल.
हो. आणि लेकिन आज ज्यादा खुशी है ना.
कुठे नाही नारळ?
आपल्या नेतुली नाक्याचा जो साईकृपा हॉटेल आहे, तिथून तर आपले बाबाम टेकडी पूर्ण विठ्ठल मंदिरपर्यंत, शिव मंदिर विठ्ठल मंदिरपर्यंत 25 लाखाची निधी आपले लाडके कार्यसम्राट खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या निधीतून, मल्लेश शेट्टी साहेबांच्या प्रयत्नातून 25 लाखाची निधी सध्या उपलब्ध केलेली आहे. यानंतर पण प्रभागात 44, प्रभाग क्रमांक 44 इथे सर्व ठिकाणी पायवाटेचे कामं करू आणि खासदार साहेबांकडनं निधी आणू आम्ही, असे आश्वासन देतो.
क्रमांक 44 इथे नगरसेवक मल्लेश शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आमचे विभाग 44 येतं ते काम उद्घाटन केलं आहे. आता सध्या रोड पायाचं, गटाराचं वगैरे सगळं करतील हे त्यांनी आश्वासन दिलेले आहे आणि ते पूर्ण करून करतील हे आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहेच. श्रीकांत शिंदे यांनी निधी दिली आहे 25 लाखाची, ते पूर्ण करून आम्हाला सगळं हे करणारच आहे.
आणि मल्लेश शेट्टी यांच्या वाढदिवसाखाली आम्ही त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो.
नेतवली टेकडी येथे पायवाटाचे उद्घाटन करण्यात आले. कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब आणि इथले <clears throat> सर्वात लोकप्रिय नगरसेवक माननीय मल्लेशजी शेट्टी साहेब यांच्या प्रयत्नाने या आजच्या कार्यक्रमाचा प्रसंग घडवून आणण्यात आलेला आहे. तसंच आज मल्लेशजी शेट्टी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त <clears throat> या निधीचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. आम्ही प्रभागातले सर्व नागरिक यासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे आभार मानतो आणि यापुढे राहिलेली कामं असेच पूर्ण व्हावे हे आम्ही मल्लेशजी शेट्टी साहेबांकडे प्रयत्न करतो आणि खासदार साहेबांचे आभार मानतो.